तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या पहि परत आणि एकदा नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजचाही व्लॉग cooking व्लॉग असणार आहे आणि आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे ब्रेड कस्टर्ड मलाई. तर हे मला पण नाही माहीत काय बे ब्रेड कस्टर्ड मलाई, जरा फॅन्सी फॅन्सी ना वाटतंय. तर आज मावशी बनवणार आहे ब्रेड कस्टर्ड मलाई. तर पाहूया मावशी काय बनवते, त्याची रेसिपी पाहूया काय आहे. तर मला पण खूप उत्सुकता आहे की हे काय असणार आहे नेमकं ब्रेड कस्टर्ड मलाई. तर पाहूया, चला पाहूया. आता मावशी सांगेल तुम्हाला ती काय बनवत आहे. तर सांग मावशी, काय बनवतेस तू?
त्याला आपण कस्टर्ड ब्रेड आईस्क्रीम बनवतोय.
कस्टर्ड ब्रेड मलाई बनवतोय आपण. तर आईस्क्रीम सारखंच आहे.
कस्टर्ड
तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलेस मावशी सांग मला.
दोन चमचे
कस्टर्ड पावडर घेतली आहे.
कस्टर्ड पावडर घेतली.
तर इथे आपण दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे आणि इथे आपण घेतोय दोन चमचे दूध पावडर.
त्याच्यानंतर
तर इथे आपण घेतोय दोन चमचे दूध पावडर. तर आता आपण ही कस्टर्ड पावडर आहे ती हे दूध,
हे बाकीचं दूध काढून ठेवलेलं आहे, त्याचं चमच्याने घेऊन मिक्स करायचं आपल्याला त्याला.
तर इथे आपण कस्टर्ड पावडरमध्ये दूध टाकून आपण त्यात मिक्स करून घ्यायचं आहे दूध आणि कस्टर्ड पावडर एकत्र. तर तुम्हाला सांगायचं राहिलं की इथे सगळ्यात पहिल्यांदा आपण दोन दोन कप दूध घेतलेलं आहे आणि ते आपण म्हणजे कमी कमी गॅसवर ते आपण तापवत ठेवलेलं आहे दूध. आणि जशी जशी त्याला मलाई येते तसं तसं आपण त्या दुधाला हलवत जायचं आहे आणि ही मलाई म्हणजे ते दूध घट्ट करायचं आहे. जर तुम्ही दोन कप दूध घेत असाल तर त्या त्या दोन कपाचं दीड कप तुम्ही दूध केलं पाहिजे असं. आणि त्यात तुम्ही कस्टर्ड पावडर त्यात तुम्ही आता टाकायची.
आता हे कस्टर्ड पावडर कस्टर्ड पावडर टाकून चांगलं असं घ्यायचं, नाही तर मग घट्ट असं दूध होतं.
हां, तो एक मे मेन मुद्दा आहे की ज जेव्हा तुम्ही कस्टर्ड पावडर टाकेल दुधात तेव्हा तुम्ही असं मस्तपैकी ढवळून घ्यायचं आहे कस्टर्ड पावडर आणि दूध एकत्रपणे, कारण की त्यात गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही कस्टर्ड पावडर आणि दूध एकत्र मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे.
हे पहा असं
आता आपण यात टाकलेली आहे कस्टर्ड पावडर आणि दूध एकत्र करून घेतलेलं आहे. तर आता आपण मिल्क पावडर मध्ये थोडंसं दूध टाकून फेटून परत ते आपण ह्यात टाकून घ्यायचं आहे. तर चला आपण ह्यात मिल्क पावडरमध्ये दूध ॲड करूया. पण दूध संपलेलं आहे, त्यामुळे आता आम्हाला नवीन दूध फोडावं लागणार आहे.
तर आपण दूध नवीन फोडून ते त्यात मिल्क पावडरमध्ये ॲड करूया.
टाकून तुम्हाला जेवढं गोड हवं तेवढं टाकायचं. एवढी साखर घ्यायची, त्याच्यामध्ये टाकायची.
जेवढं तुम्ही दूध घेतलेलं आहे ना दोन वाटी, तर त्या मापाने अर्धी वाटी तुम्ही साखर घालायची आहे त्यात.
तर
तर
त्याच्यानंतर हे मिल्क पावडर पण घालायची, हलवून घ्यायची.
तर ह्यामध्ये तुम्ही मिल्क पावडर, साखर, कस्टर्ड पावडर आणि दूध घालून ते मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे आणि तुम्ही ते चालवत राहायचं आहे सारखं, कारण की त्यात गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे तुम्ही ते सारखं चालवत राहायचं आहे, म्हणजे सारखं हलवत राहायचं आहे. आणि त्यात थोडंसं तुमच्या म्हणजे तुमच्या कन्सिस्टन्सीप्रमाणे तुम्ही दूधही घालू शकता. जसे तुम्हाला पातळ किंवा जास्त घट्ट हवं आहे तर तसे तुम्ही तुमच्या कन्सिस्टन्सीप्रमाणे दूध घालू शकता.
तर थोडेसे असे काजू बदाम ते एवढे आपण ते दुधामध्ये टाकणार आहे. हे नंतर सजवायला ठेवणार आहे थोडंफार.
तर आपण काजू आणि बदाम टाकून घेऊया. आणि तसेच
तुम्हाला मनुके आवडत असेल तर मनुके पण टाकून घेऊ शकता तिला.
हां आवडतात ना मनुके, <laughs> त्यात तुम्ही काजू बदाम आणि मनुके घालून हलवू शकता. म्हणजे चालवायचं आहे ते, त्याला खाली लागू द्यायचं नाही आणि त्याला घट्ट असं होईपर्यंत आपण चालवायचं आहे त्याला.
हे बघा बऱ्यापैकी आता घट्ट झालेलंच आहे.
पहा, ही कन्सिस्टन्सी तुम्हाला ठेवायची आहे. बऱ्यापैकी घट्ट झालेला आहे तर तुम्ही गॅस बंद करून त्याला थंड व्हायला ठेवू शकता.
हो.
तर इथे आपण ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत आणि इथे आपण थोडंसं दूध घेतलेलं आहे आणि त्यात थोडीशी साखर टाकायची आहे. तर तुम्हाला ब्रेडच्या कडा कापून घे घ्याव्या लागतील आधी, तर आणि त्याला लावण्यासाठी थोडंसं दूध आणि साखर आणि त्यात पूर्णपणे साखर विरघळवायची आहे. आणि तुम्हाला
आणि त्याच्यामध्ये अशी दुधाची मलाई टाकायची. हे पहा,
दुधाची साई तुम्ही त्यात टाकायची आहे, म्हणजेच मलाई, आणि तुम्ही ते मस्तपैकी हलवून घेऊ शकता आणि ते छानपैकी असं फेटून घ्यायचं आहे जोपर्यंत त्यातली साखर विरघळत नाही तोपर्यंत.
हे पहा असे ब्रेड ब्रेड
तर हे पहा, असे ब्रेडचे काठ आपण कापून घ्यायचे आहेत. हे पहा मावशी कशी कापतीये. तर तुम्ही हे ब्रेडचे काठ आहेत ना ते चांगले नाहीत लागत, त्यामुळे ते काप काठ तुम्ही कापून घ्यायचे आहेत. असे व्यवस्थित सगळ्या ब्रेडचे काठ तुम्ही कापून घ्यायचे आहेत.
हे लावून घ्यायचं.
तर आता
की ब्रेड छानसा चिपकतो.
हे आता आपण छानपैकी ब्रेडच्या म्हणजे दोन ब्रेडच्या मध्ये लावून घ्यायचं आहे. जे आपण मिश्रण बनवलेलं आहे साखर, साई आणि दुधाचं, तर ते दोन ब्रेडच्या मध्ये लावून त्याच्यावर दुसरा ब्रेड चिपकवायचा आहे
असा बघा छानसा असा चिपकून घ्यायचं.
आणि तो साईडला ठेवायचा आहे. तर आपण इथे सहा ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत आणि त्याला आपण मस्तपैकी असं लावून घ्यायचं आहे.
आपण ह्याचे असे छानसे पीस करून घेऊया.
तर पहा मावशी कसे छानसे असे पीस करून घेते. तर आपल्याला एका जो आपण दोन ब्रेड लावलेले आहेत एकावरती एक, तर आपल्याला त्याचे चार भाग करून घ्यायचे आहेत. आपल्याला असे त्रिकोणी शेपमध्ये कापायचं आहे त्यांना. हे पहा तुम्ही, मावशी दाखव कसं कापलंय.
हे बघा असे कापलेले, असं पकडा,
एक आणि दोन, दोन कापामध्ये चार भाग करायचा आहे तुम्हाला त्याचे.
हे झालेले.
तर इथे जे आपण मगाशी जे काप करून घेतलेले आहेत ते असे दुधामध्ये आणि साखरेमध्ये बुडवून तुम्ही एक छानसा असा ट्रेमध्ये किंवा कोणत्याही तुम्हाला तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्या ताटामध्ये तुम्ही असे बुडवून ठेवू शकता. असे छानपैकी सगळे एक एक करून सगळे बुडवून असे व्यवस्थितपणे मांडून घ्यायचे आहेत.
जसं तुम्हाला ठेवायचं असेल, डिझाईन आवडेल असं त्याप्रमाणे तुम्ही ठेवून घ्या.
तुम्हाला वाटेल त्या डिझाईनमध्ये तुम्ही ठेवून घेऊ शकता छानपैकी असं. हे पहा, तुम्हाला पूर्ण असा ब्रेड आहे तो पूर्णपणे आत बुडला पाहिजे दुधाच्या. आणि ते आमचं दूध उतू गेलंय. <laughs> तर गाईज आमचं पहा म्हणजे दूध गरम ठेव करायला ठेवलेलं उतू जाता आता वाचलंय, तर त्यात आता पाणी टाकले थोडं. तर पहा हे आपण इथे व्यवस्थितपणे सगळे मांडून घेतलेले आहेत पीस. हे पहा एका ट्रेमध्ये आपण मग छानपैकी असे मांडून घेतलेले आहेत हे पीस.
आता आपलं आता हे पण ब्रेड बी रेडी आहे आणि आपली मलाई पण रेडी आहे, जे आपण पहिले तुम्हाला दाखवली रेसिपी त्यात. तर असं सोडून घेऊया त्याच्यावरती.
तर हे पहा व्यवस्थितपणे आपण त्याच्यावरती सोडायचं आहे, म्हणजे त्याच्यावरती व्यवस्थितपणे आपण रबडी आहे ती ब्रेडवरती व्यवस्थितपणे टाकून घ्यायची आहे. हे पहा व्यवस्थितपणे अशी ब्रेडवरती रबडी आपण टाकून घेतलेली आहे आणि ती सरळ स्प्रेड करून घ्यायची आहे. वा सुंदर, आता हे पहा तुम्ही किती सुंदर दिसत आहे. आणि असे व्यवस्थितपणे त्या ब्रेडवरती तुम्हाला हे रबडी किंवा मलाई तुम्ही म्हणू शकता, तुम्ही छानपैकी अशी पसरवून घ्यायची आहे.
त्याच्यानंतर हे
काजू आणि बदाम
काजू बदामचे असे दोन
त्याच्यानंतर तुम्ही काजू बदामचे काप असे वरतून <clears throat> सजावटीसाठी टाकू शकता, ते ऑप्शनल आहे, तुम्ही टाका किंवा नका टाकू, तुमच्यावरती आहे ते, ते ऑप्शनल आहे.
तुमच्यावरती आहे.
आणि हे पहा आपली डिश अशी खूप अशी छान अशी सुंदर अशी दिसत आहे, खूप अशी डिलिशियस झाली आहे डिश.
थांब, केसर केसर टाकून घेऊया.
तर त्याच्यावरती आपण थोडंसं असं केसर टाकून घेतलेलं आहे. हे पहा, आपण त्याच्यावरती छानपैकी असं केसर टाकून घेतलेलं आहे. आणि ह्या डिशला आता आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही म्हणजे तुम्ही दोन तास तरी ह्या डिशला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे छान मस्त असं थंड अशी डिश खायलाही छान लागते. तर चला आपण याला फ्रीजमध्ये ठेवूया. चला आपण याला फ्रीजमध्ये ठेवूया. चला ठेवू.
दहा मिनिटासाठी ठेवूया थंड व्हायला.
तर दहा मिनिटासाठी आपण त्याला फ्रीजमध्ये ठेवून दिलेले आहे आणि आपण आता दहा मिनिटांनी भेटू.
झालं का आपली ब्रेडची रसमलाई तयार झालेली आहे.
तयार. तर याला आता आपण प्लेटमध्ये काढून खायला तयार.
ये
तर हे पहा, आपली ब्रेडची रसमलाई तयार झालेली आहे. ती आपण एका प्लेटमध्ये छानपैकी काढून घेऊया आणि छानपैकी अशी खाऊया. तर ही पहा ब्रेडची लब-, रबडी छानशी अशी तयार झालेली आहे. आणि मावशी खाऊन सांग टेस्ट कशी आहे.
मस्त.
तर छान अशी टेस्ट लागत आहे. तर ही ब्रेडची रबडी तुम्ही नक्की घरी एकदा करून पहा. खूप सोपी अशी आणि सुंदर अशी रेसिपी आहे आणि हम्म, खूप अशी सुंदर लागत आहे आणि टेस्टी सुद्धा लागत आहे. तर ही आपली ब्रेडची रसमलाई तयार आहे. तर आपल्याला काका सांगतील की कशी झाली रसमलाई. काका सांगा,
अगदी मस्त झालं एकदम. वाटतच नाही की ब्रेड चा असा प्रकारे उपयोग होऊ शकतो आईस्क्रीममध्ये. खूप छान झालेलं आहे आणि मस्त लागते.
आवडली तुम्हाला?
हा, एकदम मस्त आहे. हा,
तर पहा छानशा असे, अ, अशा या ब्रेडच्या रसमलाईच्या सगळे आस्वाद घेत आहेत. तर पहा किती छान अशी सुंदर अशी रसमलाई तयार आहे. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा, घरी एकदा बनवून पहा आणि आम्हाला कमेंटमध्ये कळवा की कशी झाली आहे तुम्ही बनवलेली रसमलाई.
लई गोड झालं.
तर तुम्हाला आजचा सुंदर असा ब्रेडच्या रसमलाईचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. तर खूप जण नुसते व्हिडिओज बघतात, तर तुम्ही नुसते व्हिडिओज बघू नका, तर लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करा. आणि, अ, असेच आपण नवीन नवीन व्लॉग्स येत राहतील, तर त्यासाठी तुम्ही तयार राहा.